भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त युवा भीमसेनेच्या वतीनं बॉडी बिल्डिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त युवा भीमसेनेच्या वतीनं युवा भीमसेना श्री दोन हजार पंचवीस जिल्हास्तरीय शरीरसौष्ठव स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. प्रारंभी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस वंदन करून पुष्पहार घालून या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी आमदार विजयकुमार देशमुख, युवा भीमसेना सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष महेश डोलारे, संभाजी आरमारचे संस्थापक श्रीकांत डांगे, शिवाजी वाघमोडे, माजी नगरसेवक अजित गायकवाड, एम I D सीचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे, पोलीस कॉन्स्टेबल सुशील गायकवाड यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान आमदार विजयकुमार देशमुख आणि M I D C police ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद वाघमारे यांनी या उपक्रमाचं कौतुक केलं.
आपल्या या सोलापूरमध्ये ज्या मिरवणूक निघतोय त्या मिरवणूक बघण्यासाठी फक्त सोलापूरचे नाही तर या महाराष्ट्रातले अनेक का-, कानाकोपऱ्यातून लोक इथं सोलापूरमध्ये येतात. एवढंच नाही तर आंध्र आणि कर्नाटकमधले इथं लोक ह्या मिरवणूक बघण्यासाठी येतात. एवढं उत्साहात, एवढं भव्य प्रमाणात मिरवणूक निघतो आणि आपल्या इथं अनेक कार्यक्रम सगळ्या समाजाच्या वतीनं या सगळ्या समाजाला घेऊन केले जातात. आज महेशजीचं मी खरंच अभिनंदन करतो. त्यांनी एक आगळा वेगळा कार्यक्रम शरीर सौरभ बॉडी बिल्डरचं काम त्यांनी इथं ठेवलेलं आहे आणि त्या, त्यामध्ये आजच्या युवकांना गरज आहे की आपण बाबासाहेबांनी ज्याप्रमाणे आपल्याला शिकवण दिलेली आहे त्या शिकवणीमध्ये आपल्याला सगळ्याला एक प्रकारचा अधिकार, आपल्याला ज्या काही जगण्याचा अधिकार आपल्याला बाबासाहेबांनी मिळवून दिलं आणि ते अधिकार आपण केवळ पुस्तक पाठ करत असताना आपल्या त्याच्याबरोबर आपल्याला शरीरही चांगलं असायला पाहिजे, आपली तब्येत चांगली असायला पाहिजे, आपण निरोगी राहायला पाहिजे, ही तितकंच.
बाबासाहेबांच्या जयंतीनिमित्त सर्वात अधिक सर्वांना मी शुभेच्छा देतो. आणि महेश डोलारे यांनी जो कार्यक्रम आयोजित केला आहे की शरीराला निरोगी ठेवण्यासाठी व्यायामाची गरज आहे आणि व्यायाम केल्याशिवाय शरीर निरोगी राहत नाही, हा आदर्श त्यांनी ठेवलेला आहे. तरी या कार्यक्रमास व विजेत्यास आणि प्रेक्षकांना माझ्या शुभेच्छा.
बॉडी बिल्डर स्पर्धा आयोजित केल्या, त्या स्पर्धेला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त आयोजित केलेल्या आहेत. महेश डोलारे यांचं काम एकदम अत्यंत चांगल्या प्रकारे व सर्व समाज उपयोगी असतं. आणि आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त मी प्रथम आपणा सर्वांना शुभेच्छा देतो व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त जे स्पर्धा आयोजित केल्या त्या स्पर्धेमध्ये विजेता होणाऱ्या सर्व स्पर्धक विजय विजय होतील त्यांचंही अभिनंदन करतो मी.
या प्रसंगी विकास गायकवाड, मल्लू कांबळे, हुसेन बागवान आदी कार्यकर्ते उपस्थित होते.